नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला प्रश्न केला होता की ग्रामसेवक भरतीसाठी तयारी कशी करावी. याच प्रश्नाचे उत्तर म्हणून आम्ही हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी महत्त्वपूर्ण अपडेट दिलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा ही नम्र विनंती. नमस्कार मित्रांनो, T C S I B P S पॅटर्ननुसार E notes आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल, तिथे तुम्ही चेक करू शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, टायटल बघा, gramsevak bharti दोन हजार चोवीस तयारी कशी करावी. आता आपण स्टेप बाय स्टेप सर्व माहिती जाणून घेऊया. तर सर्वप्रथम आपण एक्झाम पॅटर्न बघूयात. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेत एकूण पाच विषय असतात: मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता, तांत्रिक घटक म्हणजेच कृषी घटक, असे हे पाच विषय असतात. वरील चार विषयाचे प्रत्येकी पंधरा प्रश्न असतात, म्हणजेच एकूण साठ प्रश्न असतात आणि तांत्रिक घटकावर चाळीस प्रश्न, अशी एकूण शंभर मार्काची प्रश्नपत्रिका असते. त्याचप्रमाणे वरील चार विषय हे प्रत्येकी तीस गुणांचे असतात, म्हणजेच एकशे वीस गुण.
आणि तांत्रिक घटक हा विषय ऐंशी गुणाचा असतो. एकशे वीस आणि ऐंशी म्हणजेच आपली परीक्षा ही दोनशे गुणांची असते. अशा प्रकारे आपला एक्झाम पॅटर्न असतो विद्यार्थी मित्रांनो. आता आपण पुढे book-list बघूयात. मराठी या विषयासाठी आपण बाळासाहेब शिंदे सरांचे पुस्तक वापरू शकता, अतिशय उत्तम आहे. त्यानंतर इंग्लिशसाठी नीतू सिंग इंग्लिश ग्रामर बुक वापरू शकता. यात विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ग्रामरचे काही रूल दिले आहेत आणि मागे त्यावर प्रश्न दिले आहेत, ते अतिशय उत्तम आहे ग्रामरसाठी. त्यानंतर तुम्हाला शब्दसंग्रहासाठी पुस्तक सांगायचे झाल्यास अतिशय बेस्ट पुस्तक आहे ब्लॅक बुक व्होकॅब्युलरी. या टी सी एसने मागील जितक्याही प्रश्नपत्रिका घेतल्यात त्यातील जे शब्दसंग्रह आहेत ते या बुकमध्ये आहेत उपलब्ध. त्यामुळे तुम्ही निर्धास्तपणे हे ब्लॅक बुक व्होकॅब्युलरी हे पुस्तक वापरू शकता. त्यानंतर पुढे सामान्य ज्ञान म्हणजे जी के या विषयासाठी तुम्ही तात्यांचा ठोकळा किंवा तुम्हाला एक एकदम ॲडव्हान्स करायचं असेल तर लुसेंट जी के बुक वापरू शकता. त्यानंतर पुढे बुद्धिमत्ता आणि अंकगणित यासाठी तुम्ही आर एस अग्रवाल सरांचे पुस्तक वापरू शकता. आणि याचं महत्त्व म्हणजे हे पुस्तक इंग्रजी आणि हिंदी भाषेतून उपलब्ध आहे, तुम्हाला हे मराठीतून भेटणार नाही. पुढील विषय चालू घडामोडी यासाठी सिम्प्लिफाईड मासिक नाहीतर परिक्रमा नाहीतर लक्षवेध या तिन्ही मासिकापैकी एक तुम्ही वापरू शकता. आणि मला प्रत्येक वेळेस विद्यार्थी मित्रांकडून प्रश्न येतो की सर पी वाय क्यू कुठून करायचे, तर विद्यार्थी मित्रांनो बी पब्लिकेशनचे एक बुक आहे, त्यात तलाठी भरती आणि वनरक्षक भरती दोन हजार तेवीसला झालेल्या ज्या सर्व प्रश्नपत्रिका आहेत, एकूण शंभरच्या वरती प्रश्नपत्रिका आहेत, त्या सर्व टी सी एसने घेतल्या होत्या. त्या प्रश्नपत्रिका त्यांनी एक्सप्लेनेशनसहित तेथे दिलेल्या आहेत, तर ते तुम्ही वापरू शकता. अतिशय उत्तम बुक आहे. टी सी एसचा सर्व सराव तुम्हाला तेथे होऊ शकतो. आणि I B P S तुम्हाला घरी प्रश्नपत्रिका देत नसल्यामुळे तुम्ही हा टी सी एसचा सराव करून ती परीक्षा देऊ शकता. आता सर्वांचा आवडता विषय, मला प्रत्येक वेळेस प्रश्न विचारला जातो, सर ग्रामसेवक या पदासाठी किती पगार असतो? तर विद्यार्थी मित्रांनो प्रथम तुम्हाला तीन वर्ष कंत्राटी बेसिसवर काम करावं लागते आणि त्यासाठी तुम्हाला सोळा हजार पर मंथ पगार दिला जातो. त्यानंतर तुम्ही परमनंट होता, परमनंट झाल्यानंतर तुम्हाला चाळीस हजार प्रतिमाह पगार पडतो. आता विद्यार्थी मित्रांनो ग्रामसेवक या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय असेल, यात बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे कन्फ्युजन आहे. आता मी ते कन्फ्युजन तुम्हाला दूर करून सांगतो. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर ग्रॅज्युएशन अपीर असाल तर तुम्हाला बारावीत साठ टक्के असणे आवश्यक आहे. जर तुमची पदवी पूर्ण असेल तर तुम्ही या क्वालिफिकेशनकडे लक्ष द्यायचेच नाही. आणि खालील अपडेटसाठीच मी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायला सांगितला होता. विद्यार्थी मित्रांनो तुमच्या ग्रामसेवक परीक्षेच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. तुमच्या ग्रामसेवकाच्या परीक्षा आहेत सोळा, अठरा, एकोणावीस, वीस व एकवीस जून दोन हजार चोवीस या दरम्यान. एकूण बारा सत्रामध्ये परीक्षा होणार आहे.
ग्रामसेवकाच्या जागाच्या मानानं भरपूर अर्ज आला आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे त्यांना बारा सत्रात परीक्षा घ्यावी लागत आहे. सर्वात शेवटी विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही खुल्या प्रवर्गात असलात तर तुम्ही अठरा ते अडतीस वयोमर्यादेपर्यंत ही परीक्षा देऊ शकता. त्यानंतर ओबीसीसाठी अठरा ते एक्केचाळीस, एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षे अशी ही वयोमर्यादा असते विद्यार्थी मित्रांनो या पदासाठी. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर ग्रामसेवकाच्या मागील प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण बघायचे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर जा, तेथे प्लेलिस्ट नावाचं एक ऑप्शन असतं, तेथे क्लिक करून बघितल्यानंतर तुम्हाला ग्रामसेवकाच्या सर्व मागील प्रश्नपत्रिका विश्लेषणासहित व्हिडिओ स्वरूपात आढळतील. तेथे तुम्ही बघू शकता आणि आपला अभ्यास करू शकता. अशाच विविध माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेअर करत जा विद्यार्थी मित्रांनो, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करत जा. व्हिडिओला लाईक करणे आणि शेअर करणे अतिशय महत्त्वाचे आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you.